हो माय, कोणत्याही गावाला गेलं का नुसतं कंबळलं दुखत काही होईन, त्याच्यापेक्षा घरी राहिलं तर पुरलं, जराशे कामं केली तर पुरले. गेलं का नुसतं दग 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 दगच होते मायामध्ये. झालं मा पोरापाशी गाडी आहे, नाही तर काय केलं असतं माय. तर मला एस टीनं जावं लागलं असतं तर जाणं नाही झालं असतं माय, एवढ्या गर्दी गर्दी. आणि पहिलेच लट्ट आहे मी तर, मला लोटलाट लोटलाट केलं असतं बायानं. असं म्हटलं एकटी आहे आपली कोमल, तर तिला काम करू लागा, तर कायच बरंच नाही वाटून राहिलं.
अहो आई, बरं नाही वाटत वाटते तुम्हाला? कालच्या दगदगीनं तुम्हाला बरं नाही वाटून राहिलं वाटते.
ना माय कोमल, बरंच नाही वाटून राहिलं.
काय झालं हो मग आई तुम्हाला?
काही नाही माय, नुसती कंबरच दुखून राहिली.
मी काय म्हणते तुम्हाला, एकदा माझं ऐकून घ्या. हा, तुमची नेहमीच अशी कंबर दुखत राहते, हे नेहमी नेहमी चांगलं नाही बरं. एकदा चांगल्या दवाखान्यात दाखवून दे तुम्ही.
दवाखान्यात गिवखान्यात नाही झालं पुरत, अं, घरीच बसते. एका दिवसात सर घेऊ तुम्ही, आराम केला का बरं लागते.
नाही बरं आई, असं करता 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 तर मग मोठ्या बिमारीवर जात असते. काही नाही, चांगल्या दवाखान्यात दाखवून दे मग काय व्हाय. आणि हे असं चांगलं नाही आहे, थोडंसं गोळ्या घेऊन घेता इकडल्या तिकडल्या, हे बरोबर नाही आहे बरं. एकदा दाखवाच लागते. आणि मी श्यामजीला सांगतो तुम्हाला घेऊन झाले. हो म्हणा का नाही म्हणा, आता तुम्ही श्यामजीला घ्यायला घेऊनच जायला तुम्हाला.
हो बाई, बिनफालतूचे खर्च करता.
आई, याच्यात का बिनफालतूचे खर्च आहे का? जे महत्वाचं आहे ते काम करावंच लागत असते. पैशाला पाहिल्याने जमत नसते. काही काही गोष्टी पैशाला पाहण्यात काही अर्थ नसते. पैसा काय आज आहे उद्या नाही आहे.
हो बाप्पा कोमल, जातो मग. काय म्हणते कोमल, अं, तू लवकर बरं नीताला फोन कर बरं.
साठी हो आई.
अ तिच्या बाबाची तब्येत चांगली आहे का नाही आहे विचारतो पुस्तक करा लागन. माय गेली ना ते त्यान कशी नाही माय युवायची तब्येत, आपल्याला जावं लागत होतं पण आपण गेलो नाही तिच्याबरोबर. कर मग ती लवकर फोन.
आई, मी नीता ताईला करते कॉल. कोमल, काय म्हणते ग? मी तुम्हाला याच्यासाठी कॉल केला की बाबाची तब्येत कशी आहे म्हटलं. काय सांगते कोमल, ज्या दिवशी मी येऊन राहिली होती ना त्या दिवशी बाबाची तब्येत खूपच वाईट होती. पण म्हटलं मी आली आणि बाबाला कसं जसं बरंच वाटायला लागलं. काहून काय माहीत असं झालं तर बाबांना. दिवसाच्या गेल्या नव्हत्या तुम्ही म्हणून तुमची आठवण आली असन, श्रीची आठवण आली असन ना कोमल. जसं आम्ही दिसलो तसे बाबा दुरुस्तच झाल्यासारखे झाले आणि एवढा श्रीच्या लाड करत होते का बस, श्रीला सोडूनच नाही राहिले. त्यांना म्हणतो का आराम करा थोडा, ते ऐकतच नाही, नुसतं श्रीला घेऊन बसते. उद्या ना का वागू द्या अं, त्यांना, जर त्यां त्याला वागून आनंद भेटत असेल तर जाऊ द्या, वागू द्या. अं, कर करेल आराम. तुम्हाला आईची तब्येत वगैरे कशी आहे? इकडे आपल्या घरच्यांची तब्येत कशा आहे सगळ्यांच्या? नाही होत आई, तुम्हाला तर माहित आहे आईच्या कमरेचं दुखणं अधिकही उमळलं. आम्ही काल म्हटलं कौंडण्यपूरला गेलो अं, तर अं, आई गाडीत बसल्या आणि तेवढ्याच ना आईला त्रास सुरू झाला. आईला तसंच होते, गाडीत झटके गिटके येत असते ना, त्याच्यामुळे होते. त्यांना एकदा चांगल्या दवाखान्यात दाखवावंच लागते आपल्याला. मी म्हटलं आताच तर त्या म्हणत होत्या हा जाऊ म्हणे. अं, मी काय म्हणते, आईनंच मला कॉल करायला लावला होता का कर बा कॉल, कशी आहे तब्येत विचारासाठी. तरी मला आईंना खूपच काळजी आहे हो. काय करते करणार आहे, नुसतं इकडलं तिकडे खेळ ना, आणि आता नवीन नवीन मैत्रिणी आहे त्या त्यांच्यासोबत खेळते.
पैसे दे बरं कोमल जरासा फोन, मी बोलतो तिच्याशी.
काय?
ए नीता, बाबाला बरं गिरं वाटते?
हो आई, एकदम चांगलं वाटत. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुमच्या तब्येतीकडे काळजी घ्या. मला कोमल सांगत होती तुम्हाला बरं नाही वाटून राहिलं म्हणून.
येऊ का भेटीले बाबाच्या?
नाही, चांगली आहे बाबाची तब्येत गिब्येत, तुम्ही काही येऊ नका, तुम्हालाच बरं नाही पहिलेच, अधिक इकडे अधिक प्रवासाची दगदग होईल तर मग त्याच्यापेक्षा बरं नाही वाटन, काही येऊ नका आता, मग एखाद्या डावे जा भेटीले.
बाई नीता, मी काय म्हणतो, अं, बाई बाबाले बरं वाटेपर्यंत राहत असेल तर राहायचो, आणि लेकरायची इच्छा असेल तर लेकरायला राहू दे, नाही आता मस्त खेळते म्हणते.
हो आई, नेहा खूप छान खेळते इथे आणि श्री खूप मस्त राहून राहिला. अं, पाहते मी, बाबाला बरं गिरं वाटलं तर मग येऊन जाईन मी लवकरच.
केदारचं काही टेन्शन घेऊ नको, हाय आम्ही पाहिले, आणि त्यांना जर काही म्हटलं तर मला सांगजो.
नाही, त्यांनी काहीच नाही म्हटलं, ते म्हणे बाबाला बरं वाटेपर्यंत राहून जा म्हणे.
ठीक आहे मग, तुमच्या सगळ्या तब्येत चांगल्या आहे ना मग?
आई, आमची सगळ्यांचीच तब्येत चांगली आहे.
चल मग ठेवतो मग.
हो हो ठेवा. कसं सांगू मी आई बाबांना, कसं मला काही समजून नाही राहिलं. हा ह्या गीतानं तर जसा प्रश्नच पाडून ठेवला. हा एवढी मोठी गोष्ट आई बाबांना सांगितली तर आई बाबाला धक्काच लागन. हा सगळ्यात पहिल्यांदा किती झाले दिवस झाले, दोन दिवस झाले मी इथं आली, पण आई बाबाला सांगू नाही शकून राहिली. आई बाबांना किती बेकार वाटन. हा हा माया घरी माया नवऱ्याला सांगू नाही शकून राहिली. हा बिचारे कसं सांगा कोणाला, माया मनात जरासं ओझं झाल्यासारखंच होऊन राहिलं, पण आई बाबाला सांगणं आता गरजेचंच आहे. खोटं लपवासाठी किती मला खोटं बोलायला लागून राहिलं. हा आई बाबाला वाटून राहिलं पोरगी अशीच आली आपली, पण कोणत्या तोंडानं सांगू आई बाबाले का असं असं आहे म्हणून हिचं. आई बाबाला किती धक्का लागन, किती तिला प्रेमानं शिकून राहिले, किती विश्वासानं. या पोरीचं असं वागणं सांगाच लागन ना, नाही तर हाताबाहेर गेली पडून गिडून गेली तर काय करा. त्याच्यापेक्षा सांगूनच देतो आता, मोठी हिंमत करूनच टाकतो ना, आई बाबाला सांगूनच देतो. आईपाशीच सांगतो मग आई बाबाला प्रेमानं सांगतेच आहे मग. बाई नीता, नीता, नीता कुठे आहे हो तुझं लक्ष? काय म्हणत होती आई? नीता मी किती वेळची आवाज देऊन राहिली, तुझे काही लक्ष नाही आहे कहू ना? नाही अशीच बसली होती मी. बिचारे मी तुला दोन आवाज दिले पण तुझे लक्षच नव्हतं, तू काहीतरी विचारात आहे हो बाई. कायच आई विचार, काहीच विचार विचार नाही. तुला दोन तीन दिवस झाले पाहून राहिली, तू नुसती विचारात विचारातच दिसतं मला, काही बोलत नाही मग काही पहिल्यासारखी काहीच नाही, तू आपल्याच विचारात राहतं एकटी एकटी राहिली, यादयापट करतं आणि त्या गीताला धसक वसक बोलतं, कहून काय झालं? गीतानं तर टेन्शन लावून दिलं, काही समजून नाही राहिलं, कसं सांगतो तुले. नीता काही झालं का त्या घरी? काही बोलून नाही राहिली, काहीच नाही, भांडण झालं का काही? आयो आई, माया जर घरी भांडण झालं असतं तर मी आता माझ्या सासूसोबत बोलली असती काय? आत्ताच बोलली माझ्या सासूसोबत, आत्ताच ठेवला फोन. घरी कायचं भांडण होते व झालं इथं म्हटलं आमचे पाच मिनिटाचेच भांडण आहे आणि आम्ही पाच मिनिटात बोलतोय म्हटलं. आमच्या घरी एवढ्या माझी सासू तशी समजूतदार आहे, एखाद्या मी गरम झाली तर माझी सासू म्हटलं चुप राहते म्हटलं, आणि ते कोमल तर बिचारी कोमलच आहे, मी बोलली तर ते बोलतच नाही. घरी बाई मग भांडण नाही झालं म्हणतं, काहीच नाही झालं. मग केदारजी सोबत केलं का ते भांडण? केदारजी सोबत कधी भांडण करू मी, ते घरीच नाही राहत भांडण करायले, आणि काहीच झालं नाही, तू टेन्शन घेऊ नको. मग कोण तू टेन्शन मध्ये होती? मी तुला दोन आवाज दिले तर तुला लक्षात नाही आला, तिसऱ्या आवाजाच्या वेळेस त्या आवाज दिला म्हटलं बाई, मग कायचा विचार होय, काही गोष्ट गिष्ट असेल मनातली सांगून दे. म्हणत दे वाटते आता आईले, माझ्या मनात लय ओझं झाल्यासारखं वाटून राहिलं आणि सांगणं गरजेचंच आहे, पण आता सांगूनच टाकतो.
मला तर आईले सांगूनच देतो. ए, मी तुला एक गोष्ट सांगतो, पण तू एकदम हवलून जाऊ नको, टेन्शन घेऊ नको. मी आहे हां, मी असल्यावर तू टेन्शन घेऊ नको. आणि बाबाले जरासं प्रेमानं समजून सांग. आणि एक गोष्ट आहे, आणि टेन्शन तुम्ही अजिबात घ्यायचं नाही. जर तुम्ही टेन्शन घ्याल नाही तर मग सांगतो. ते आता कायचं टेन्शन घेऊ, जेव्हा आमच्यावर गरिबी होती तेव्हाच आम्ही टेन्शन भेलो नाही. किती मोठे टेन्शन येऊन गेले, किती वादळ येऊन गेले आमच्या जीवनात, पण आम्ही मागं हटलो नाही. आता काय हटणार आहे हो बाई, आणि काही आम्ही झुकणारे माणसं नाही. सांग, काही नको टेन्शन घेऊ, अं, पाहू आपण काय होते तर. नाही टेन्शन नाही घेशील ना बाई, त्या मतानं ऐकतो. सांग. ए, आपल्या गीताची गोष्ट आहे हां, तू टेन्शन घेऊ नको. त्या घरची गीता नाही काय, तिचं प्रेम प्रकरण सुरू आहे एका पोरासोबत. हां काही नाही आहे नीता, तुला कसं माहीत झालं? कोणी सांगितलं? कोणी सांगितलं मला सांग, मी काढतो त्याची. कोणा सांगितल्यावर मी विश्वास ठेवणारी पोरगी आहे काय? तू तू समजून घे ना.